एम त्याचं जे असते त्याच्यापासून डायव्हर्ट होतो. आणि मग काय नाही, चल बे करू बे ठेवू बे, ही परिस्थिती तयार. आम्ही तसं केलं नाही, नक्कीच केलं नाही, गॅरंटीनं सांगतो, कारण हातामध्ये ऑर्डर आहेत. म्हणजे ह्या तुम्हाला आता तुम्ही कोणी म्हणेल किंवा त्याचा अभ्यासाचं सांगा सर, तुम्ही काय हे सांगायले, हेच महत्वाचं आहे माझ्या दृष्टिकोनातून. हा, जोपर्यंत तुम्ही अभ्यास करणार नाही तोपर्यंत आम्ही काय करू शकतो? किती तुम्हाला खाऊ घातलं, किती इथं दिलं, हे टेबल चांगले दिले बसायला, काय चाललंय इथं, इथं बसला गडी की हा काय करत असल ती ती काय काय करत असल, माय काय करत असल, बाप काय करत असल, त्याचा तर कोणीच विचार करणार. माझ्या ते सं संध्या काय करत असेल बरं, त्या दिवशी ते झालं जरा हे करू लागलं. बरं इकून तिकून पोरं, हा ती पोरगी काय करत असल, हम्म तिची बघतो, बरं ते नाही तर नाही, मग जनरल पाहिला पिक्चर कोणता लागला, अमिताभचा लागला नाही, अमिताभचा आता पुष्प पिक्चरच नाही, याचं नाही. ते ह्या ज्या गोष्टी आहेत ना, ह्याच गोष्टी तुम्हाला डायव्हर्ट करतात. मी तुम्हाला इथं बसण्याचं का सांगतोय त्याचं एकच कारण आहे, तुम्ही फक्त टेबलवर बसून राहा. सकाळी सहा ते सायंकाळच्या सहा पर्यंत इथंच बसून राहा आणि मग तुम्ही बघा, बसले ना तुम्ही इथं, आता हे बसलेले सर आहेत ना, हळूच मग त्याच्या समोर अशा नोट्स ठेवायच्या, नुसतं ठेवायच्या, वाचायचं नाही, कृपा करून कुणी वाचू नका. टेबलवर ठेवलं ना मग हळूच, बाकी आता मोबाईल तर नाहीच आहे, आता टेबलवर बसायचं म्हणजे मोबाईल नाहीच ना. मग आता टेबलवर बसल्यानंतर हळूच हे काय करणार, काय झालं असेल, नाही किती वेळ झालं बसलो, कंबर दुखायली, असं झालं. म्हणजे आता त्याच्या समोर काहीच नाही ना, म्हणजे दुसरं काही नाहीये. मग विचार चालू आहेत दुसरे, पोरीचे, बापा भावाचे, मित्राचे, पोरीला पोरायचे, याचे ते सगळे विचार. मला माहिती आहे सगळं, मी प्रिन्सिपॉल होतो, मला सगळं माहिती आहे. पण तुम्ही बी केला का म्हणते तुम्ही, केला नाही रे, बायको होती ना. बायको असल्यावर कशाला करायचं एक्स्ट्रा, हो की नाही?
तर कसं आहे माहितीये का की ह्या ज्या गोष्टी आहेत ना, सर म्हणे तुमचं लग्न लवकर झालं म्हणून तुम्हाला बायको होती. अरे असं काही नाही. आता तुझं दहा बसलाय, हे बसलाय आता शहाणा किंवा शहाणी. आता हे पहिला दिवस गेला त्याचा, पहिला दिवस सहा ते सहा पर्यंत काय विचार केले, सगळे विचार होते, ते विचार जवळजवळ संपत आले. पण विचार आहेतच, ते विचार संपणार नाहीत तुमचे, ते विचार संपणार नाहीत. कारण का, कारण का त्याचं कारण सांगतो मी, विचार का संपणार नाहीत तर कारण आज तुमचं वय बावीस असेल, वीस असेल किंवा अठरा वर्ष अठरा वर्ष असेल, तर तुम्ही अठरा वर्ष झालं ते विचार करायला. अठरा वर्षापासून काय पोरीचा विचार करा ना तो, पण अठरा वर्षापासून तुम्ही वेगळे विचार करताय. आज तुमच्या बुद्धीवर, तुमच्या हार्ड डिस्कवर, हार्ड डिस्क ब्रेन म्हणजे हार्ड डिस्क कम्प्युटरची जशी आहे तशी तुमचं ब्रेन म्हणजे हार्ड डिस्क, त्याच्यावर किती बिंबलंय, किती बिंबलंय. जसं आपण हार्ड डिस्कमध्ये फीड करतो ना, तर मला तर कम्प्युटर येत नाही तरी प्रिन्सिपॉल होतो मी, कारण माझ्याकडे दोन तीन पी ए होते ना समोर, हे हे करा ना, हे हा ते तसं. मग तुम्ही मोठे झाल्यावर तुम्हाला तसं होईल, बरं तुम्हाला येते. तर त्या कॉम्प्युटरची जी हार्ड डिस्क आहे ना, त्याच्यावर जे डोकं त्याच्यामध्ये ते निघायला, पण हार्ड पण कॉम्प्युटरच्या हार्ड डिस्कमधून डिलीट केलं की ताबडतोब डिलीट होते, बरोबर आहे, एका सेकंदात डिलीट होते. पण पण आपल्या ब्रेनचं डिलीट होत नाही लवकर, आपल्या ब्रेनचं ब्रेनचं डिलीट होत नाही. त्या ब्रेनचं डिलीट करण्यासाठी तुम्ही जे आहे ते इथं फक्त मला सहा ते सहा बसायचं. पहिला दिवस गेला, पहिल्या दिवशी डिलीट होणार नाही, दुसऱ्या दिवशी पण होणार नाही, तिसऱ्या दिवशी पण होणार नाही, चौथ्या दिवशी होणार नाही, पाचव्या दिवशी होणार नाही, पण सहाव्या दिवशी नक्कीच होईल. सहाव्या दिवशी नक्की कसं होईल, तुमच्या समोर ठेवलेला नोट्स मायला सगळं झालं, आता हे काय तर बघू. समोर तिथं बसलेला माणूस नाही पाहिला, काय सरनं काय दिलंय की समजा नोट्स किंवा या पुस्तकामध्ये काय आहे, काय आहे, आता आलो होता हा काय आहे याच्यापर्यंत आपण आलो. मग तिचं डोकं जरा असं खाली होईल त्याचं. मग नंतर दुसऱ्या दिवशी पुन्हा अजून आलं, याच्यामध्ये कोणते ऑब्जेक्टिव्ह आहेत, कशावर ऑब्जेक्टिव्ह आहेत, काय नाही, हे ते सुरू.
तिसरी स्टेप मध्ये काय होईल? मग आता पुढं स्टेप चालू झाल्या ना. आता तर बघा, आता काय रूमच्या बाहेर जाणार नाही, तिथं बसून राहणार, डब्बा यायलाय, सगळ्या या क्रिया होत चालू आहेत. त्याच्यानंतर हे फक्त आता पुस्तकं चाळायलाय, फक्त हे मायला काय म्हणून चाळू चाळू. मग पहिलं पेज एखाद्या वस्तू उघडल, त्या पहिल्या पेजवर काय लिहिलेलं आहे, कोणते ऑब्जेक्टिव्ह आहे. दुसऱ्या दिवशी विचार विचार करेल, तिसरा ऑब्जेक्टिव्ह कोणता आहे, पाचवा ऑब्जेक्टिव्ह कोणता आहे, दहावा ऑब्जेक्टिव्ह कोणता आहे. मग पंचवीसव्या दिवशी काय करेल तो, म्हणून मला या हे आपण जर समजा पोस्टला जर अप्लाय केला, आम्ही तुम्हाला पोस्ट देऊ ना, एकदा समजा पोस्ट कोणत्या निघाल्या तर निघतातच आपल्याला नेटवर आहे, आपल्याकडे नेट कॉम्प्युटर येणार आहेत वगैरे वगैरे. कोणती पोस्ट निघाली समजा एक सिलेक्शन म्हणजे किंवा एक माझ्या माहितीप्रमाणे की आपल्या इन्कम टॅक्स मधली एक असिस्टंटची पोस्ट निघाली. मग त्या असिस्टंटच्या पोस्टला काय लागतंय, काय लागतंय की हा अरे मग त्याचे आपण जुने पेपर पाहिजे. मग जुन्या पेपरमध्ये काय विचारलंय, एकोणीसशे शहात्तर ला काय विचारलंय, एकोणीसशे अठ्याहत्तर ला काय विचारलंय, एकोणीसशे ब्याऐंशी ला काय, पंच्याऐंशी ला काय, वीस ला काय, ते सगळे पेपर ज्यावेळेस आपण चाळले ना तर त्यावेळेस आपल्याला कळेल की अरे अठ्याहत्तर ला काय विचारलं होतं. त्याच्यानंतर आपण काय करायचं, अठ्याहत्तर ला विचारलेला प्रश्न एकोणीसशे शहाऐंशी ला विचारला का, अठ्याहत्तर ला विचारलेला प्रश्न दोन हजार चोवीस ला विचारला का, अठ्याहत्तर ला विचारलेला प्रश्न दोन हजार वीस ला विचारला का. हे सगळं फक्त फक्त स्क्रीनिंग करायची. स्क्रीनिंग ज्यावेळेस तुम्ही कराल त्यावेळेस तो प्रश्न तुमचा संपलेला असेल अभ्यासातून, तुमच्या डोक्यामध्ये फीड होईल की अरे यार ते अठ्याहत्तरला ते विचारला, आता बावीसला विचारला, आता एखाद्या वेळेस चोवीसला विचारू शकता. तर मग ते ऑब्जेक्टिव्ह आहे. हो, ऑब्जेक्टिव्हच सांगतो. मग आता आलो कुठपर्यंत आपण, हे थोडंसं चाळण्या पिळण्यापर्यंत आलो. त्याच्यानंतरचा प्रश्न काय पुढं, अरे मग आता काय करायचं, तर आता एकच करायचं. आता तुम्हाला अभ्यास अभ्यास करायच्या पद्धती काय, तुमची पद्धत सांगा बरं अभ्यास करायची. चला तुमच्याकडून घेऊन मग मी माझी पद्धत सांगतो. काय पद्धत आहे तुमची? तुमची काही पद्धत नाही, तुमची काहीच पद्धत नाही. मी मी सांगतो तुमची काय पद्धत आहे, काहीच पद्धत नाही. फक्त बार्टीला सिलेक्शन झाले, बापाने इकडं पाठवलं, इथं येऊन बसायचं, इथं बसून पुन्हा घरी जायचं, घरून पुन्हा इथं यायचं, काही पद्धत नाही. काय पद्धत आहे सांगा तुमची अभ्यासाची,
सांगा ना, काय असेल ते सांगा ना. तुम्ही काय करता ते सांगा ना.
सांगा काय करता तुम्ही?
तुमची पद्धत कोणती?
तुमची रुटीन अभ्यास.
सीबी आता बघा, सीबीएसईची पद्धत कोणती आहे, स्टेट गव्हर्नमेंटची पद्धत कोणती आहे, मग तुमची पद्धत कोणती आहे? तुमची एकच पद्धत आहे, बापाच्या पैशावर इथं येऊन खाणे आणि इथं येऊन बसणे. याच्या पलीकडे दुसरी काय पद्धत नाही. लिहून देतो. तुम्ही म्हणसाल नाही सर आम्ही, अरे मग मग इतके दिवस का नाही अप्लाय केला तू सिलेक्शन कमिटी सिलेक्शन बोर्डाला का नाही केलंस? नाही सर ते, अरे नाही म्हणजे काय? नाही म्हणजे काय? म्हणजे तुमची कोणतीही पद्धत नाही. लिहून देतो मी तुम्हाला. सांगा ना तुमची पद्धत कोणती आहे अभ्यास करण्याची? अभ्यास समजा बारावीला बाहेर काय अभ्यास केला, चिठ्ठी काढली, तिथं ठेवली, ते मास्तर लिहिली, पास, ही पद्धत आहे. सांगा पद्धत कोणती आहे तुमची, मला सांगायचंय. बरं कसा अभ्यास करता तुम्ही? चला जाऊ द्या. आता तुम्ही इथं आलात की नाही, काहीतरी दहा दिवस झाले असतील, पंधरा दिवस, किती दिवस झाले तुम्हाला इथे येऊन?
तीन महिने.
हा, अरे बापरे, तीन महिने झाले.
तीन महिने.
मग पद्धत काय अभ्यासाची तुमची? काय केलं तुम्ही तीन महिन्यामध्ये सांगा मला. किती किती फॉर्म भरले तीन महिन्यामध्ये परीक्षेचे? जागा नाही, जागा नाही म्हणता, जागा नाही म्हणता. बघा ही ही जर हे असेल ना, काहीच काहीच फायदा नाही. हा, कुचकुच करू नका. हा थांबा, तुम्हाला एक एक गोष्ट मला सांगावं लागतंय. कसं आहे माहितीये का, की काही गोष्टी ह्या प्रूफच द्यावं लागतात तुम्हाला. काही गोष्टीचा हा प्रूफच द्यावा लागतो तरच ते मान्य करतील. आता उगाच आपण येऊन बडबड काय कामाची? हा, जागा नाहीत म्हणता, लाज वाटायला पाहिजे, लाज. काय चाललं जाधव? अच्छा, मग ट्रेनिंगला चालले? Very good, very good. बरं बरं, आता किती राहिले इंटरव्ह्यू तुमचे? आज नाही नाही फॉर्म फॉर्म भरलेले परीक्षेचे. बर बर बर, पाच पाच आदिवासीचे दोन आहेत. अच्छा अच्छा अच्छा. कधी काय काय कधी कधी भरले ते फॉर्म? बरं, आता आता अशात
फॉर्म निघाले, फक्त राज्यसेवेची निकाल आहे.
राज्यसेवेची पडली का?
हा, पण ती लिहिली ती प्रोसेस सर, त्याला तीन एक दीड वर्ष झालं फॉर्म
आणि अगोदर अगोदर किती दिल्या एक्झाम?
अगोदर सर बऱ्याच पंधरा तरी दिलेल्या, पंधरा, हो, पंधरा वीस दिले सर आज.
बरं, त्याच्यात काही झालं नाही समजा.
नाही, मागच्यात नाही झालं.
नाही मागच्या आता एक पाच सहा आहेत समजा,
हा, आणि दोन तीन दोन निकाल बाकी आहेत.
अजून दोन निकाल बाकी आहेत, म्हणजे सात आणि तीन नऊ.
हा, ते सांगता येत नाही. ते काय व्हायला सर, नॉर्मलायझेशन व्हायले.
हा
तर नॉर्मलायझेशन मध्ये एखादा एकशे बत्तीस मार्काचे एखादा एकशे चाळीस पण व्हायले तर आणि एखाद्या वेळेस एक कमी पण व्हायले.
बरं, पण आदिवासीला तर कधी फार कमी आहे की हो?
आदिवासीचं sir I B P S मार्फत घेणार, त्याच्यात नॉर्मलायझेशन होत नाही.
हो, पण पण त्याला एकशे एकशे बत्तीसलाच म्हणले ना झालं म्हणून.
नाही नाही, ते सर हेच महिला बाजूचं बघा तुम्ही एकशे
अच्छा, पण आदिवासीला कमी आहे ना.
आदिवासीचं एकदमच व्हायचं राहिलं.
अरे त्याचं आदिवासीचं एक सिलेक्शन मध्ये झालं म्हणलं ना, ते त्यांचं झालं पण तुझं झालं नाही.
हा, तो कमी वर लागला.
हा मग तू हो, मग कमीवर किती कितीवर लागला?
त्याचं काय एकशे बारावर काय लागला.
हा, आणि तुला किती पडले?
मला एकशे बत्तीस होती, पण PG नुसार असते.
हो रे बाबा, मला माहित आहे ते. तुला एकशे, आदिवासीला एकशे बारा पडले आणि तुला एकशे बत्तीस पडले.
हो
मग तुझं झालं नाही पण त्या मुलाचं झालं.
हो हो.
हा ठीक आहे. ऐकलं का पोरो? पंधरा ते सोळा अप्लाय केलेले, नऊ अजून यायचे राहिले. आता आता ते जे बरं तुम्ही तुम्हाला आता असं वाटलं की बघा सर ते सहा महिन्यापूर्वी, सहा महिन्यापूर्वी नाही आहे ते, तीन महिन्या तीन महिन्यापासूनच्या आजही ऍड माझ्याकडे आहे, तुमच्याजवळ नाही. हा हा जाधव, हा काय नाही काय नाही, मीच केला कट. हा ओके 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 ओके. आदिवासीचे दोन राहिलेत का? बरोबर, ठीक आहे ठीक आहे. शिक्षण वरिष्ठ सहाय्यक आणि शिक्षण अधिकारी, ठीक आहे ठीक आहे ठीक आहे, करा करा करा, तेवढं करा, होऊन जाते. हो, तर आता तुम्हाला तर मी काय त्याच मुलांना म्हणजे सांगितले का नाही? आता तरी मान्य करा, अजूनही झोपेत आहेत तुम्ही, झोपेत आहेत झोपेत. असं इथं बसल्या बसल्या असं पोस्ट अशा भर भरायला लावतो पोरांना, असं भरायला बसल्या बसल्या असं. म्हणजे काय आहे, आपण कुठं आहोत, काय आहोत हे तुम्हाला माहीतच नाही. एफ एस एस आयची पोरगी पास झाली ती दुध दुधाटे नावाची, केशव केशवांना दुधाटेची पोरगी, ती अगोदर ट्रेझरीमध्ये लागली होती, आता याच्यामध्ये लागली एफ एस एस आयला. मीच तिला म्हणलं हे ते ती ट्रेझरीमध्ये होती तर यांचा पगार तिथून होते ट्रेझरीमधून, तिच्याकडे जात होतो मी, सर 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 इथं बसायला बसायला. म्हणलं काय ट्रेझरीमध्ये करायली आहे तू, कर म्हणलं ते एफ एस एस जागा निघाल्या. ते म्हणले नाही सर होत नाही, असं नाही तसं नाही. कसं होत नाही कर म्हणलं. आज तिची ऑर्डर येईल आज एक जास्तीत जास्त आठ दिवसात.
मी मी केलं ते, मी आता मी म्हणू शकतो. आता सम त्या ट्रेझरीमध्ये यांचं पे पेन्शन असते, आमचं ते विद्यापीठातून असते. तिच्याकडे जाऊन, मॅडम जरा बघा ना ते. नाही सर, मला म्हणू नका मॅडम म्हणू नका, मग तुमचं काम करून टाकतो. मी म्हणलं काय तू इथं बसली, तू हुशार मुल मुलगी असं तू. नाही सर, नाही सर, आज एफ एस एस आयचे अधिकारी झाले सर. लावू का तिला फोन? नाही तुम्हाला खोटं वाटेल ना. ऑर्डर आली की नाही विचारतो फक्त. तुम्हाला प्रोत्साहन मिळायला पाहिजे की नाही?
हो हो.
हा, असं आहे बाळांनो, हे कसं आहे की आज तुम्ही तीन महिन्यापासून इथं बसलेत, काही केलेलं नाही सर यांनी. तुमचे प्रयत्न म्हणजे काही कामाचे नाहीत, काय नाही, पुन्हा अप्लाय केलं नाही, कुठं काय नाही, काहीच नाही. पण तुमची एक्झाम घेत असाल, घेत असतील ना टीचर, किती मार्क पडायला सांगा बरं, किती मार्क पडाले?
हम्म.
शंभर शंभर पैकी घेतात का पन्नास पैकी?
शंभर पैकी.
शंभर पैकी. व्हेरी गुड. किती मार्क पडतात तुला?
पन्नासच्या वरून.
तुला किती पडले चल सांग एक एक, जाऊ द्या.
पन्नासच्या वरच राहतो.
पन्नासच्या वर. तुला मागचं सांग ना.
पंचावन्न.
पंचावन्न. पुढं सांगा. नव्याण्णव वाला कोण आहे? हा नाही नाही नाही, नव्याण्णव, शंभर पैकी नव्याण्णव. हायेस्टला कोण कुत्र विचारणार? हा सांगा, नव्याण्णव कोण आहे? त्याचा पेपर पाहतो लगेच मी. चला फटाफट बोला ना. बर, नव्याण्णव नाही नव्वद. मग काय कामाचे आपण? झालं, नव्वदच्या खाली गेलं ते तर गोंगाळलंच. कसं काय काम आहे?
एकच नाही.
नव्वदच्या खालच्याच काय काम आहे? समजा दहा जागा आहेत, दहा जागाला नव्याण्णव वाले पाच आहेत, अठ्ठ्याण्णव वाले तीन आहेत, पाच आणि तीन आठ, आणि पुन्हा दोन ब्याण्णव वाले नव्वद. ही गेलं. बहते गए, ये भी बहते जा रहे. काय सांगा? हे बघा, हे हे असं नाही जमणार. आता सर काय झालं माहिती आहे का, माझं बी दिमाग बघा आणि हेच मला दिमाग, मी काय केलं, मी काय केलं सांगतो तुम्हाला मी. आता हे काय झालंय, हे एस सीचे, हे आदिवासी एस टीचे पोरं ना ऐकच ना झालेत बघ, ऐकच ना.
म्हणून मी काय केलं, एक प्रयोग केला मुस्लिमच्या पोरावर. कारण मुस्लिमचे पोरं आज्ञाधारक असतात, ते तुम्हाला मान्य आहे की नाही मला माहित नाही. बरं मला सांगा, तुमचा देव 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 कोण आहे? देव म्हणजे तुमचा, तुम्ही आदिवासी लोक आहेत ना, तर तुमचा तुम्हाला काय तुम्ही म्हणजे फॉलो करता? जसं आता बुद्धिस्टमध्ये बुद्ध आणि त्याचा धम्म फॉलो करतात, मुस्लिममध्ये कुराण करतात, त्या सिखामध्ये ते गुरु आहे ग्रंथ करतात, तसं तुमच्या याच्यामध्ये काय? चला फटाफट सांगा यार, मला वेळ लय वेळ होऊन जाईल आता. मला एवढं भाषण द्यायचं म्हणजे किती झाले बघा, अकरा वीस होऊन गेले. हा सांगा फटाफट, लवकर लवकर उत्तर द्या. काय फॉलो करता सांगा, सांगा रे.
हा, हे काय टोटली हिंदू संस्कृती.
हो ना मग बरं, हिंदू संस्कृतीमध्ये गीता बरोबर आहे, मी मान्य करतो.
ते फक्त नाव ऐकलेलं ते.
तुम्ही कोणत्या याच्या मला त्याशी घेणं नाही, पण मला त्यातून काढायचंय. गीता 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 तर करता का नाही? बा ठीक. गीताचं पुस्तक एवढं मोठं आहे, किती पानाचं आहे सांगा बरं? हा काय म्हणले की?
वाचलंच नाही. वाचलं नाही.
सांगा सांगा फटाफट सांगा यार. वाचलं नाही?
पाहिलं बी नाही आणि वाचलं बी नाही.
हे वाचलं नाही सर. अरे ते गीताचं पुस्तक पाठ आहे का तुम्हाला? पाठ आहे? पुस्तकच पाहिलं नाही.
पाहिलंच नाही तर.
पाहिलंच नाही.
<laughs>